नमस्कार, मी doctor Poonam, M D Ayurveda आणि Arogyada ayurveda या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या चॅनल थ्रू मी वेगवेगळ्या विषयांबद्दलची शास्त्रोक्त माहिती किंवा वेगवेगळ्या आरोग्यदायी टिप्स किंवा छोट्या मोठ्या चिकित्सा या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर हे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओजना नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खाद्यतेलाबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणजे कुठलं तेल हे आपल्यासाठी चांगलं आहे, कुठला तेल कुठलं तेल आपल्यासाठी अहितकर आहे किंवा एका वेळी एकच तेल वापरलं तर चालेल का, किंवा अन अनेक तेलं मिश्रित करून म्हणजे चार पाच तेल एकत्र मिश्रित करून ते जेवणामध्ये वापरावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्यासाठी हितकर असं म्हणजे बेनिफिशियल तेल कुठलं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला तुमचा निसर्ग देत असतो. निसर्ग का, तर तुम्ही ज्या देशामध्ये राहताय त्या देशामध्ये उत्पादन होणारं तैलबीज आणि या तैलबीजापासून निर्मित जे तेल आहे ते तुमच्या शरीरासाठी हितकर आहे. जसं की जर तुम्ही नॉर्थमध्ये राहत असाल, देशाच्या नॉर्थला जर बघितलं तर तिथे थंडी जास्त आहे आणि या थंडीला प्रतिकार करण्यासाठी तिथले लोक हे मोहरीचं तेल वापरतात. केरळामध्ये वगैरे बघितलं तर तिथे आपल्याला नारळाची झाडं जास्त दिसतात. म्हणजे निसर्गाने त्यांना नारळाचं तेल वापरण्याची परमिशन देऊन ठेवलेली आहे, म्हणून त्यांच्या आहारात जरी बघितलं तरी नारळाची चटणी वगैरे जास्त वापरली जाते. नारळाचं तेल, चिप्स पण त्यांचे नारळाच्या तेलात बनलेले असतात. मध्य देशामध्ये बघितलं तर शेंगदाण्याचं उत्पादन हे जास्त आहे किंवा सूर्यफुलाचं उत्पादन आहे. मग या तैलबीजापासून निर्मित तेल आपण त्या भागात वापरू शकतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तुमचा निसर्ग देईल किंवा तुम्ही ज्या प्रदेशात राहताय तो प्रदेश तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्यामुळे आपल्या देशानुसार आपण आपल्याला लागणारं तेल हे सिलेक्ट करायचं आहे. दुसरं म्हणजे ऑलिव्ह ऑइल. तर लोकांचा समज असा होतो की जे महाग ते चांगलं, पण हे असं नाही आहे, कारण ऑलिव्ह ऑइल आपल्या देशामध्ये मुळात तयारच होत नाही, मग त्याला वापरण्याची परमिशन आपला प्रदेश त्याला देत नाही. त्यामुळे ऑलि ऑलिव्ह ऑइल आपल्या आहारामध्ये घेऊ नये. पुढचा प्रश्न म्हणजे एका वेळी एकच तेल वापरावं की तीन चार तेलं मिक्स करून वापरावीत? तर स्मोक पॉईंट नावाची कन्सेप्ट इथे येते. तर प्रत्येक तेलाचा स्मोक पॉईंट हा वेगवेगळा असतो. जर तुम्ही चार तेलं पाच तेलं मिक्स करून वापरत असाल तर त्या तेलांचा स्मोक पॉईंट हा प्रत्येक तेलाचा भिन्न असणार आहे. स्मोक पॉईंट म्हणजे काय, तर ज्या पॉईंटला तेल जळून त्याचा धूर निर्माण व्हायला लागतो त्याला त्या पॉईंटला आपण स्मोक पॉईंट म्हणतो. मग आपण जर चार तेलं मिक्स करून वापरली तर पहिलं तेल तापून गेलेलं असेल तोपर्यंत दुसरं तेल तापत असेल आणि दुसरं तेल तापेपर्यंत पहिलं तेल हे जळून खाक झालेलं असेल. मग या सगळ्या गोष्टीचा तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम हा होणारच आहे. त्यामुळे एकदम सगळी तेलं वापरण्यापेक्षा एका वेळी एकच तेल वापरणं जास्त प्रेफरेबल ठरेल. पुढची गोष्ट म्हणजे त्या तेल ते तेल निर्माण कसं झाले. तेलाचं निर्माण म्हणजे काय, तर ते तेल घाण्यातून बनलेलं आहे की रिफाय रिफाईंड ऑइल तुम्ही वापरताय. तर घाण्यातून बनलेलं तेल हे नेहमी चांगलं आहे, कारण घाण्यातून डिरेक्टली प्रेशर देऊन तुम्ही तुम्हाला तैलबीजापासून डिरेक्टली तेल मिळतंय. जरासं उग्रट वासाला असेल किंवा थोडं थिक असेल, जेवढं तेल थिक तेवढं ते चांगलं, कारण हे थिक तेल तुमच्या शरीराला जास्त स्निग्धता प्रोव्हाइड करणारं असेल. रिफाईंड ऑइल हे जास्त प्रोसेसिंगमधून जात असल्यामुळे त्यातल्या क्वालिटीज ह्या कमी झालेल्या असतील. अलीकडे ऑइललेस फूड अशी कन्सेप्ट जोरात चालली आहे, का तर ऑइल हे हृदयासाठी घातक आहे. पण तुम्ही विचार करा की ज्या हृदयामध्ये कंटिन्युअस प्रोसेसिंग चालू आहे, कंटिन्युअस हालचाल चालू आहे, तिथे वंगणाची गरज नसेल का हो? तर ऑब्व्हियसली असणार आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे तेल हे प्रोव्हाइड करावंच लागणार आहे. त्यामुळे आहारात तेल असणं हे ही नितांत गरज आहे. आणि या तेलाचा तुम्हाला त्रास कधी होणार आहे, तर एकदा वापरलेलं तेल आपण पुन्हा पुन्हा जेव्हा वापरू किंवा जास्त आहारामध्ये आपण फ्राईड आयटम्स घेत असू तर ते तेल तुम्हाला त्रासदायक ठरेल. पण जेवणामध्ये फोडणीला वगैरे तेल असणं हे मॅन्डेटरी आहे. पुढचं म्हणजे राईस ब्रॅन ऑइल वापरावं का, तर नाही, कारण राईस ब्रॅन ऑइलची निर्मिती ही भुशापासून झालेली आहे, तिथे तैलबीज हे वापरलं जात नाही आणि तेलाची उत्पत्ती ही आयुर्वेदाने बीजापासून झालेली आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे जे बीजापासून निर्माण झालेलं तेल आहे ते त्याच तेलाचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. तर अशा या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कळलेली असतील अशी आशा करते. आणि अशाच जर आरोग्यदायी टिप्स तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपण अजून व्हिडिओ नक्की बनवू. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.